मंडळी, लोकसभेची निवडणूक असो निदान विधानसभेची, बारामतीचं राजकारण कधी पेटलं नाही असं होत नाही. यंदा तर राष्ट्रवादीची दोन शकलं करत दादांनीच काकांना आव्हान दिलेलं असल्यामुळं लोकसभेची निवडणूक तर रंगतदार झालीच, पण सध्या बारामती लोकसभेतील 6 विधानसभा मतदारसंघात सर्व पक्षीय नेत्यांकडून मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. परिणामी येत्या काळात विधानसभेच्या सर्वच विधानसभा मतदारसंघात हाय व्होल्टेज लढती पाहायला मिळणार यात शंका नाही. पण त्या धर्तीवर आता शरद पवारांनी मात्र त्यांची खेळी ऍक्टिव्ह करायला सुरुवात केली आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे, शरद पवारांनी परफेक्ट नियोजन करून लोकसभेला अजितदादा गटाच्या बलाढ्य उमेदवार सुनेत्रा पवार यांचा पराभव करून दाखवला. स्वतः पवारांनी लोकांमध्ये जाऊन मोर्चेबांधणी करत नेते कार्यकर्त्यांची फळी उभी केली आणि सुप्रिया सुळे यांचा विजय खेचून आणला. त्यानिमित्तानं बारामती म्हणजे शरद पवारांचा गड हे समीकरण त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलं. मग आता आगामी विधानसभेला पुन्हा एकदा बारामती लोकसभा मतदारसंघातील त्यांच्या हक्काचे विधानसभा मतदारसंघ जिंकण्यासाठी पवारांनी नेमकं काय प्लॅनिंग केलंय त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, बारामती लोकसभा मतदारसंघात दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्या विधानसभा मतदारसंघांमधील विद्यमान आमदारांचा कल पाहता तिथं महायुतीचा बोलबाला दिसून आला होता. कारण दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल, इंदापुरात ajit pawar गटाचे दत्तात्रय भरणे, बारामतीत स्वतः ajit pawar, खडकवासल्यात भाजपचे भीमराव तापकीर असे एकूण 4 महायुतीचे आमदार आहेत. तर पुरंदर आणि भोरमध्ये अनुक्रमे काँग्रेसचे संजय जगताप आणि संग्राम थोपटे हे दोनच आमदार महाविकास आघाडीकडे आहेत. पण तरीही शरद पवारांनी गेल्या काही काळात सुप्रिया सुळेंसोबत सातत्यानं केलेले दौरे, वाढवलेला जनसंपर्क, थेट लोकांच्या प्रश्नांना घातलेला हात, बेरजेची गणितं कट्टर विरोधकांशी जुळवून घेत विधानसभा मतदारसंघ न्याय आखलेलं नियोजन हे मुद्दे तिथं कामी आले आणि सुप्रिया सुळे विजयी झाल्या. सुप्रिया सुळेंना तब्बल 7,32,312 तर सुनेत्रा पवारांना 5,73,979 मतं पडली होती. परिणामी सुळेंचा 1,58,333 मतांनी विजय झाला होता. मंडळी, बारामती लोकसभा मतदारसंघ हा शहरी आणि ग्रामीण अशा दोन भागांमध्ये विभागला गेलेला आहे. एकीकडं वेल्ल्यासारखा दुर्गम भाग तर दुसरीकडं खडकवासला मतदारसंघासारख्या शहरी भागाचा देखील या मतदारसंघात समावेश आहे. दरम्यान लोकसभा निकालाची विधानसभा मतदारसंघ न्याय आकडेवारी पाहिली तर भोरमध्ये 41,625, बारामतीमध्ये 48,168, पुरंदरमध्ये 34,387, इंदापूरमध्ये 25,689 आणि दौंडमध्ये 24,267 इतक्या मतांची आघाडी सुप्रिया सुळेंना मिळाली होती. तर खडकवासला सारख्या शहरी भागात मात्र सुनेत्रा पवारांना 21,696 मतांची आघाडी मिळाली होती. आता अगदी थेटपणे बोलायचं झालं तर पुरंदरमधली विजय शिवतारेंची नाराजी, इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील यांनी जाहीरपणे घेतलेली भूमिका आणि भोर वेल्ह्यात संग्राम थोपटे आणि अनंतराव थोपटेंनी दिलेला पाठिंबा हे सुप्रिया सुळे यांच्या विजयातले महत्वाचे फॅक्टर ठरले होते. मंडळी, विधानसभेबद्दल बोलायचं झाल्यास 2019ला बारामतीमध्ये युतीतील भाजपनं 4 तर शिवसेनेनं 2 जागा लढवल्या होत्या. तर आघाडीत राष्ट्रवादी 4 आणि काँग्रेसनं 2 जागा लढल्या होत्या. पण निकालानंतर भाजपला 2 जागा मिळाल्या, शिवसेनेला 0 आणि आघाडीत राष्ट्रवादीनं 2 तर काँग्रेसनं 2 जागा जिंकल्या होत्या. पण यंदा मात्र पवार वेगळी रणनीती आखत असल्याचं कळत आहे. तसं पाहिलं तर बारामतीतील 6 विधानसभा मतदारसंघात sharad pawar यांचा प्रभाव आणि त्यांच्या पक्षाची ताकद आहे. त्यामुळं ते प्रत्येक मतदारसंघातील सध्याची राजकीय परिस्थिती, महायुतीतील नाराज नेत्यांची धुसफूस, त्यांचा बंडखोरीकडे असलेला कल या सगळ्यावर बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं सांगितलं जात आहे. आता आपण मतदारसंघ न्याय पवारांच्या खेळीचा आढावा घेऊयात. तर सर्वात पहिला आहे बारामती विधानसभा मतदारसंघ. मंडळी, तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ajit pawar हे स्वतः आमदार आहेत. आता बारामती विधानसभा मतदारसंघ आणि ajit pawar हे जसं गेल्या काही वर्षातलं एकदम घट्ट नातं. मात्र यंदा त्यांच्याच मतदारसंघातून सुनेत्रा पवार यांच्याऐवजी सुप्रिया सुळे यांना सर्वाधिक मतदान झाल्यानं sharad pawar गटाचा आत्मविश्वास वाढला आहे. त्या मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना 48,000हून अधिकचं मताधिक्य मिळालंय. पक्षफुटीनंतरही बारामतीच्या जनतेनं पवारांना जी साथ दिली ती लक्षणीय बाब आहे. आणि म्हणून बारामती विधानसभा मतदारसंघात sharad pawar त्यांच्या पक्षाकडून खुद्द अजितदादांचे पुतणे युगेंद्र पवार यांना संधी देणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळं अजितदादांच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे. मध्यंतरी त्यांनी पराभवाच्या चिंतेनं बारामतीकरांना भावनिक करण्याचा प्रयत्न केला, पण अजून ही सिंपत्ती sharad पवारांच्याच बाजूने असल्याचं दिसत आहे. पण विकासाच्या मुद्द्यावर मात्र ajit pawar तिथं स्ट्रॉंग आहेत. पण तरीही ग्राउंड लेव्हलवर आणखी काही खेळा करून, बेरजेचं राजकारण करून sharad pawar येत्या काळात तिथं दादांची कोंडी करू शकतात असं म्हटलं जात आहे. दुसरा मतदारसंघ आहे इंदापूर विधानसभा मतदारसंघ. मंडळी, तिथं सध्या अजितदादा गटाचे दत्तात्रय भरणे हे विद्यमान आमदार आहेत. पण इंदापूरमध्ये मागच्या वेळी भाजपचे हर्षवर्धन पाटील यांनी राष्ट्रवादीच्या भरणे यांच्या विरुद्ध लढत दिली होती. पण अजितदादांच्या महायुतीतील एंट्रीमुळं तिथली सगळी समीकरणं बदलून गेली आहेत, कारण ते परस्परांचे विरोधक महायुतीत एकत्र आले होते. दरम्यान नाराज असलेल्या हर्षवर्धन पाटलांनी लोकसभा निवडणुकीपासून सूर बदललेत. फडणवीस अजितदादांनी सांगूनही पाटलांनी सुप्रिया सुळे यांना मदत केल्यानं इंदापूरमधून त्यांना आघाडी मिळाली होती. त्यावेळी सुप्रिया सुळे यांनी त्यांना विधानसभेला मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि आता पवारांनी त्याची सुरुवात केली असं दिसतंय. कारण लवकरच हर्षवर्धन पाटील पवारांची तुतारी हाती घेऊन भरणे यांना आव्हान देतील असं म्हटलं जात आहे. पण तरीही तिथं sharad pawar Appasaheb Jagdale यांच्या नावाची चाचपणी करतायत असं बोललं जात आहे. पुढे तिसरा आहे दौंड विधानसभा मतदारसंघ.
मंडळी, तिथं भाजपचे राहुल कुल हे विद्यमान आमदार आहेत आणि भाजपचा त्या मतदारसंघावरचा दावा कायम आहे असं कळत आहे. म्हणजे एकतर विद्यमान आमदार राहुल कुल किंवा मग वासुदेव काळे यांचं नाव तिथं चर्चेत आहे. परिणामी पवारांना तिथं अजितदादांशी नाही तर भाजपशी दोन हात करावे लागणार आहेत. दरम्यान तिथं अजितदादा गटाचाही दावा आहे. अजितदादा गटाकडून रमेश थोरात इच्छुक आहेत, पण महायुतीच्या या सर्व उमेदवारांची कोंडी करण्यासाठी पवारांनी अप्पासाहेब पवार आणि नामदेव ताकवणे यांना बळ द्यायला सुरुवात केली आहे. त्यापैकी अप्पासाहेब पवार यांचा जनसंपर्क अफाट आहे आणि सर्व गोष्टी जुळून आल्या तर ते भाजप किंवा अजितदादा गटाच्या उमेदवाराला तिथं पाणी पाजू शकतात असं म्हटलं जात आहे. तसंच नामदेव ताकवणे यांनी सुद्धा मागच्या काही काळापासून मतदारसंघात टाईट फिल्डिंग लावली आहे. ते देखील पवारांसाठी स्ट्रॉंग उमेदवार ठरू शकतात. त्यानंतर चौथा आहे खडकवासला विधानसभा मतदारसंघ. तिथं भाजपचे भीमराव तापकीर हे विद्यमान आमदार आहेत. महाविकास आघाडीतून सध्या तिथं अद्याप कोणाचीही चर्चा नाहीये, पण sharad pawar सातत्यानं मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. कारण भाजप बहुल मतदारांची संख्या जास्त असताना सुद्धा महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना तिथून अपेक्षेपेक्षा मताधिक्य मिळालं होतं. आता त्या मतदारसंघात ठाकरे गटाकडून वसंत मोरे देखील इच्छुक आहेत. मग जर तिथं पवारांना ताकदीचा उमेदवार मिळाला नाही तर मग ती जागा ठाकरेंसाठी सोडून वसंत मोरे यांना तिथं बळ पुरवणार का, हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर मंडळी, उरलेल्या दोन मतदारसंघात महाविकास आघाडीच्याच काँग्रेस पक्षाचं वर्चस्व आहे. परिणामी तिथं sharad pawar उमेदवार न देता फक्त सहकार्याचीच भूमिका घेतील असं बोललं जात आहे. कारण पुरंदर आणि भोरच्या दोन्ही काँग्रेस आमदारांनी लोकसभेला सुप्रिया सुळे यांना मतांची आघाडी मिळवून दिली आहे. पण तरीही आपण वरवर दोन्ही मतदारसंघांच्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेऊ. आता त्यापैकी भोर विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथं काँग्रेसचे संग्राम थोपटे विद्यमान आमदार आहेत. तिथं महायुतीच्या भाजपकडून किरण दगडे, जीवन कोंडे, शिंदे गटाकडून कुलदीप कोंडे इच्छुक आहेत. पण sharad pawar काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या एकत्रित ताकदीवर पुन्हा एकदा संग्राम थोपटे हेच निवडून येतील असं म्हटलं जात आहे. तर पुरंदर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे संजय जगताप विद्यमान आमदार आहेत. तिथं महायुतीकडून शिंदे गटाचे विजय शिवतारे, भाजपचे अशोक टेकवडे आणि बाबा जाधवराव इच्छुक आहेत. तर महाविकास आघाडीकडून संजय जगतापांची उमेदवारी आणि विजय फिक्स असल्याची चर्चा आहे. तर एकूण अशा पद्धतीनं sharad pawar यांनी पुन्हा एकदा बारामती काबीज करायला कंबर कसलेली आहे. पण तुम्हाला काय वाटतं, यापैकी कोणत्या मतदारसंघात sharad pawar गटाची तुतारी वाजेल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आमच्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.